Manoj Jarange पाटलांची बीड शहरामध्ये तेवीस डिसेंबरला इशारा सभा होणार आहे आणि त्यापूर्वी मराठा आंदोलनादरम्यान सक्रिय असलेल्या काही समन्वयकांना पोलीस प्रशासनानं नोटीसही पाठवली आहे. ही सभा शांततेत पार पडावी यासाठी आक्रमक असलेल्या मराठा समन्वयकांना अशा नोटीस पाठवल्या गेल्या, त्यामुळे संताप व्यक्त होतोय. जवळपास सव्वाशे मराठा आंदोलकांना नोटीस पाठवल्याची माहिती मिळतेय. महत्त्वाची मोठी घडामोड सध्या आपण पाहतो आहोत. बीडमधील मराठा समन्वयकांना नोटीस पाठवली गेल्यानं काहीशी नाराजी समोर येताना दिसतीये. तेवीस तारखेला जरांगे पाटलांची बीडमध्ये इशारा सभा होणार आहे आणि या सभेच्या पूर्वी तब्बल सव्वाशे आंदोलकांना नोटीस पाठवली गेलेली आहे. सभा शांततेत पार पाडण्यासाठी ही नोटीस पाठवली गेल्याचं समजतंय. अधिक अपडेट या संदर्भातली आपण जाणून घेऊया. सुरेश जाधव आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. सुरेश, सभेच्या आधी मराठा समन्वयकांना तब्बल सव्वाशे समन्वयकांना पोलिसांनी सभा शांततेत पार पडावी यासाठी नोटीस पाठवल्याचं समजतंय. सुरेश, काय सांगता येईल याबद्दल?
बीडमध्ये चोवीस तेवीस तारखेला जी जरांगे पाटील यांची इशारा सभा होत आहे, चोवीस तारखेला मराठा आंदोलनाच्या संदर्भात दिलेला जो अल्टिमेटम आहे तो अल्टिमेटम संपणार आहे. त्यापूर्वीची ही सभा आहे आणि त्या पार्श्वभूमीवर बीड जिल्हा प्रशासनानं तगडा बंदोबस्त देखील ठेवलेला आहे. या अगोदर जवळपास चारशे जणांवरती प्रतिबंधात्मक कारवाई केली होती. मात्र आज ज्या नोटीस पाठवण्यात आलेल्या आहेत त्या सव्वाशे जे आंदोलक आणि जे मराठा समन्वयक आहेत त्यांना या नोटीस दिल्या गेलेल्या आहेत. सीआरपी जे कलम आहे त्याच्या एकशे एकोणपन्नासच्या नुसार ही नोटीस देण्यात आलेली आहे आणि जर या सभेच्या दरम्यान जर काही घटना घडली तर त्या अनुषंगाने गुन्हा देखील दाखल केला जाणार आहे. विशेष म्हणजे त्यांना काही त्या नोटीसमध्ये काही नियमावली देखील दिली गेली आहे, त्यामुळे त्याचा जर त्या पालन नाही केलं गेलं तर पोलीस अधीक्षकाकडून त्यांच्यावरती देखील कारवाई केली जाणार असल्याचं.
बर, ठीक आहे, म्हणजे पोलिसांची या सगळ्यावर करडी नजर असणारे हेच यावरनं दिसून येतंय. सुरेश, धन्यवाद ही माहिती दिली त्याबद्दल. यानंतर आपण थेट जाणार आहोत नवी दिल्लीमध्ये संसद भवन परिसरामध्ये सध्या आंदोलन केलं जात आहे, कारण खासदारांचं विरोधी पक्षातल्या जे निलंबन झालेलं होतं त्या अनुषंगानं आता विरोधी पक्षातले जे नेते आहेत ते आक्रमक झालेले होते. विजय चौकात सध्या काँग्रेस कार्यकर्त्यांचं आंदोलन सुरू असल्याचं समजतंय.
टेबल रखना था. अरे क्या कौन है बेवकूफ? अरे जरा उधर ले आओ भाई, ऐसा
You keep silent.
हाँ शुरू करें. आ, इंडिया पार्टी के सारे नेतागण और यहाँ पर पधारे हुए सारे मेरे मीडिया के दोस्तों, आज हम जो ये प्रोटेस्ट कर रहे हैं, ये प्रोटेस्ट सरकार के खिलाफ ये आंदोलन है।